नमस्कार. एक गोष्ट सांगावीशी वाटते. सध्या भारतामध्ये राजकारण ज्या गलिच्छ पातळीवर गेलंय ना, त्याच पातळीला अनुसरून एक प्रकार महाराष्ट्रामध्ये घडलाय नांदेड जिल्ह्यामध्ये. मुखेड तालुक्यातील घटना आहे. पांडुरंग कोला मंडले हा ओबीसीचा ओबीसी जातीमधला येणारा हा एक युवक आहे, विवाहित आहे आणि याला तीन अपत्य आहे. दोन जुळ्या मुली, एक मुलगा असं एकूण याचा सुखी परिवार होता. परंतु भाऊला राजकारणात जायची अतिशय खाज होती. तर भाऊनी ठरवलं की मला जी पुढच्या वेळेस ग्रामपंचायत होणार आहे गावातली, तिथं ओबीसी साठी सरपंचाचं पद राखीव राहणार आहे. परंतु पंचायत राज या कायद्यानुसार तीन अपत्य ही अडसर ठरत होती. तर पांडुरंग कोलामंडल यांनी काय केलं, त्याची सात वर्षाची मुलगी प्राची कोलामंडले हिची हत्या करून टाकली. तो इथंच थांबला नाही, तर त्याने या अगोदर तिची हत्या करण्या अगोदर त्यांनी संभाजीनगरला येऊन या ठिकाणी सविस्तरपणे वकिलाची चर्चा केली. मला मुलगी कोणाला दान देता येईल का किंवा कोणाच्या अनाथ आश्रमामध्ये सोडता येईल का, अशा गोष्टी वारंवार त्यांनी वकिलांना विचारपूस केली. पण वकिलांनी त्याला कुठलाही पर्याय दिला नाही. त्यांनी ते जरी तुम्ही दान वगैरे केली किंवा कुठल्या एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जरी सोडली मुलगी, तरी ती तुमच्या जो जन्माचा दाखला आहे तिचा तो तुमच्या नावावरच राहणार नाही. तर त्यांनी एक प्लॅन केला आणि त्याला साथ दिली त्याच्या गावातील सरपंचांनी, गणेश शिंदे या नाव नावाच्या व्यक्तीने. तो सध्या त्या गावामध्ये सरपंच पदावर कार्यरत आहे. तर त्यांनी एक कल्पना केली, मुलीला सायंकाळच्या वेळेस तुला चल बाजारातून साहित्य घेऊन देतो म्हणून या आशेमारी त्या मुलीला तिथूनच जवळ असलेल्या तेलंगणा बॉर्डरवर घेऊन गेले. तिथे एका कॅनलमध्ये त्या मुलीला फेकून दिलं आणि तिथून तो वापस आला. पण ज्या वेळेस तिथले स्थानिक लोक होते, आजूबाजूचे शेजारी वगैरे, त्यांनी बघितलं त्या ठिकाणी हा तर मुलीला घेऊन गेला होता, येताना एकटाच आला. त्यामुळे शंका वाढली आणि ज्या कालव्यामध्ये त्याने प्राचीला ढकललं होतं त्या कालव्याच्या आजूबाजूला शेतात काम करणाऱ्या ज्या मजुरांनी बघितलं की त्यांना वाटलं की इथं काहीतरी कालव्यामध्ये पडलं. परंतु संध्याकाळच्या वेळेस त्या ठिकाणी तो मृतदेह फुगून वर आला. तेव्हा तेलंगणा पोलीसवाल्यांनी तेलंगणा पोलीस येथील पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन चौकशी सुरू केली, पंचनामा वगैरे केला. त्यानंतर त्यांना कळालं की पांडुरंग कोल्हा मंडले हा सदरील व्यक्ती त्या मुलीचा वडील असून त्यांनी हे कृत्य केले. तर कृत्य कशासाठी? सरपंच पदासाठी. म्हणजे याच्यावरून आपल्याला एवढं एक लक्षात येत आहे की सरपंच पदासाठी पुढची मुलगी जवळची नाही, पण सरपंच पद अतिशय महत्वाचं आहे. यावरून एकच लक्षात येत आहे की राजकारण कुठल्या स्तरावर गेलंय याचा आपण विचार करू शकत नाही. धन्यवाद. क्षम्या.